सप्तशृंगी गडावरील ग्रामस्थांनी शिवछावा संघटनेच्या व गुरुबक्षिणी रोपे यांची बदनामी करत असल्याचा आरोप काल केला होता त्याच आरोपाला प्रत्युत्तर देत आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी संगीता मुरकुटे यांनी प्रसारमाध्यमांसमोर येत नऊ सप्टेंबर पासून सार्वजनिक बांधकाम विभाग भवन नाशिक इथं उपोषण करत असल्याचं सांगत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना व त्यांच्या विरोधात उपोषणाला बसणाऱ्या तसेच उपोषणकर्त्यांनी उपोषण स्थळी खोटे बॅनर लावून माझा नामोल्लेख करत बदनामी केल्याप्रकरणी सरकारवाडा पोलीस स्टेशन नाशिक इथं दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी तक्रार अर्ज दिला आहे याबाबत काय बोलल्या संगीता मुरकुटे बघा सविस्तर आपण सप्तशृंगी गडावरील जे रोप्य आहे त्या प्रशासना विरोधात नेहमीच आंदोलन उपोषण करत आलेले आहेत चळवण मध्ये आपण उपोषण केलं विभागीय के कार्यालयात केलं oh. आणि आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रवेशद्वारावर नक्की आपल्या मागण्या काय त्याबाबत आपण काय आपण नमस्कार मी शिव ओस संघटना संस्थापक अध्यक्ष संगीत बोलत आहे मी नेहमी सामाजिक चव्हाण जिथं अन्याय होईल तिथं मी न्यायासाठी लढत आलेले आहेत आणि आतापर्यंत भरपूर लोकांना मी न्याय पण दिलेला आहे परंतु मी माझी जी काही मागणी आहे मी जे काही कळवण विभागीय आयुक्त कार्यालय व इथं जे काही बसलेले आहे ते फक्त सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासन अधिकारी व फिनिलेल रोपे प्रोजेक्ट या विरोधात कारण यांनी शासनाचे नियमाचे उल्लंघन व फसवणूक करून हे ते परिपत्रक दोन हजार नऊ चे आणि दहाचे डायरेक्ट पूर्णपणे अनलिगली तिथं जो काही अनलिगली मनमानी कारभार चालू आहे तो बंद करण्यासाठी मी रोपे बंद करा असं कधी बोलले नाही आणि सप्तशृंगी गड ग्रामस्थ यांच्या विरोधात मी कधीही कुठलीही तक्रार केलेली नाही कधीही कुठंही त्यांच्या विरोधात उपोषणाला बसलेली नाही माझी लढाई ही न्यायाची आहे मी सुद्धा एक भाविक भक्त आहे मला देवी बद्दल खूप आस्था आहे मी स्वतः तिची पुजारी आहे त्यामुळे मी महिन्यातून दोनदा येते परंतु तिथं मी काही गोष्टी अनुभवल्या हो कि तिथे जे काही पार्किंगचे पैसे घेतले जात सरकारने कुठेही पार्किंगचे पैसे घेतल्याचा उल्लेख केलेला नाही मी अगोदर सर्व पेपर पुरावे काढले आणि मी जे काही शासनाच्या दारात बसते मी नियम नुसार बसत आहे मी नियम बाह्य कधीही बसलेली नाही आजही कळवणलाही नाही आणि प्रत्येक ठिकाणी आणि जर यांनी शासनाचं नियमाचं उल्लंघन करत आहे हे पेपरच मला सार्वजनिक बांधकाम विभाग देत आहे हे पेपरच मला सार्वजनिक बांधकाम विभाग देत आहे तर कारवाई करायला एवढा उशीर का हा मलाही प्रश्न पडलाय आणि दुसरं म्हणजे असं सुयक गुरुबानी पिलेला रोपे प्रोजेक्ट यांनी शासनाच्या नियमाचे उल्लंघन आणि फसवणूक केलेलं आहे आणि तिथे त्या प्रोजेक्ट मॉल मध्ये कृष्णा मॉल मध्ये जे काही अतिक्रमणधारक आहेत त्यांनी माझ्याबद्दल जे काही गैरसमज लोकांमध्ये पसरवायचं काम चालू केलंय ते साथ चुकीचं आणि खोटं आहे जी माझ्याबद्दल बातमी व्हायरल केली आहे मी एक भावी आहे प्रत्येकाला न्यायासाठी लढण्याचा अधिकार आहे आणि ते म्हणताय या बाईचा तिथं काही अधिकार नाही हे साप चुकीचं आहे चुकी लोकशाही आणि संविधानात मला तो अधिकार आहे त्यामुळे मी तिथं जाऊ शकते माझ्यावर तिथे अन्याय झाला म्हणून मी वाचा फोडली दुसरं ही, ते ते ही बाई आम्ही ग्रामसभेचा ठराव केला बरोबर ग्रामसभेच्या ठरावाला मी एस पी साहेबांना चुट चुकीत अत्यंत एकदम माझ्या स्वच्छ भाषेत उत्तर दिलेलं आहे आणि स्टेटमेंट पण दिलेलं आहे की मी कुठल्याही ग्रामस्थांची वैयक्तिक माहिती मागवलेली नाही माझी कुठल्याही विरोधात कधी तक्रार झालेली नाही हे फक्त जाणून बसून माझं येथील उपोषण हटवणे किंवा उपोषण गालबोट लावणे यासाठी एक तर हा प्रशासनाचं षडयंत्र आहे किंवा प्रोजेक्ट यांचं षडयंत्र आहे कारण यांचा खूप मोठा भ्रष्टाचार हा ओपन होत आहे त्यामुळे हे माझ्यावर जाणून बुजून दबाव टाकणे हे यांचं काम चालू आहे आणि जे काही माझ्या विरोधात लोक बसलेले आहे त्यांनी जे काही निवेदन दिलेलं आहे त्याचा आणि पीडब्ल्यूडीचा कुठलाही संबंध नाहीये मी त्या त्यांनी जे आज निवेदन दिले आहे मी कालपासून मागायला जात आहे ते मला देत नाही आणि त्यामुळे मी सुद्धा आता स्वतः सांगते नियमबाह्य कोण आहे ते आहे की मी आहे याची सखोल चौकशी व्हावी आणि दुसरं म्हणजे मी पुन्हा एकदा आव्हान देऊन सांगते सप्तशृंगी गड ग्रामस्थ हे माझे बंधू आणि भगिनी आहेत मला त्यांची आस्था आहे त्यांची जाण आहे आणि त्यांची मला अक्षरशः मनापासून त्यांची मला जाण वाटते कारण देवीचं पावित्र या इथं यांनी हे केलंय कुणीही तळ्याकडं जात नाही कुणीही जात नाही फक्त इथं जर तुला शासनाने नियम दिलेला आहे त्याच नियमात तू रोपे प्रोजेक्ट चालव एवढीच माझी मागणी आहे दुसरी माझी कुठलीही मागणी नव्हती आणि नाही त्यामुळे मी पुन्हा सांगते जी ही खोटी बदनामी झालेली आहे त्यासाठी मी प्रत्येक शासनाला प्रत्येक प्रशासनाला लिगली अर्ज पेपर पुरावे निश्चित दिले आहेत आणि गुन्हे नोंदवा असं सांगत आहे त्यामुळे मी माझ्या निर्णय ठाम आहे आपण जर बघितलं तुम्ही कळवण सार्वजनिक बांधकाम विभाग असेल विभागीय आयुक्त असेल त्या ठिकाणाहून तुम्हाला दाद मिळाली तुम्ही या ठिकाणी एकदम असं आहे बघा साहेब जे मी कळवण लवपोषणाला बसले होते ती तर स्वतः स्वतः मुख्य कार्यकारी अभियंत लिहून देत आहेत काय नोटीस पाठवत हे अतिक्रमण आहे हे शासनाचे नियमात नाही काढून टाका यांनी त्यानंतर काय केलं संगण मताने कोणी अधिकारी प्रशासन अधिकारी हे रोपे प्रोजेक्ट मॉल मधील काही अतिक्रमण धारक मी त्यांचं नाव घेणार नाही मला गरज नाही कारण माझी त्यांच्याशी लढाई नाही माझी लढाई शासनाची आहे माझी लढाई ही शासनाविरोधात आहे त्यामुळे मला कोणाचे नाव घ्यायची गरज नाही आणि माझं नाम बदनाम करत आहे मला आनंद आहे नाम तसं बदनाम तसं लेकिन नाम तोर आहे कारण परमेश्वराला माहिती मी खऱ्यासाठी लढते माझी कुठेही स्वार्थ नाही नवरात्र उत्सव सुरू होणार हो, था था तुरु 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 हो ओ, एकदम बरोबर यात्रोत्सव आहे तर त्या अनुषंगाने कुठेतरी गडाचं पावित्र्य या निमित्ताने घडू होईल असं वाटत नाही कारण माझ सप्तशृंगी गड देवस्थान याबद्दल कुठली कुठलीही तक्रार कधीच नाही सुयोग गुरु बक्सानी बुल रोपे प्रोजेक्ट या बद्दलच माझी तक्रार आहे ना माझी गड ग्रामस्थांबद्दल ना माझी सप्तशृंगी देवस्थानाबद्दल कारण ते माझं दैवत आहे आजही माझ्या घरात आले तर तिची पूजा होती आजही तिची मंदिर आहे माझ्या घरात त्यामुळे मी माझ्या दर आईच्या दरबारात चाललेला भ्रष्टाचार अन्याय मला स्वतः झालेला त्रास तो मी बघितलाय तेव्हा मी आवाज उठवलाय पूर्ण पेपर काढून मी उगाच बसलेली नाही मी पूर्णपणे नियमात आहे आणि कायदेशीरच लढत आहे आणि कायदेशीर लढतच राहणार न्याय घेतल्याशिवाय उठणार नाही हा माझा ठाम निर्णय आहे हा पूर्णपणे शासनाच्या नियमाचे उल्लंघन केलेले आहे पर्यावरण आणि वन विभाग वन विभागाचे वाणिज्य व्यवसाय वन विभागाच्या जागेत कधी केला जात नाही माझ्याकडे दोन परिपत्रक आहे आणि या सुयोग गुरु बक्षांनी प्रो, रोपे प्रोजेक्टला जी परवानगी दिलेली आहे त्या सुद्धा दडधडीत लिहिलेला आहे त्यामुळे रमा हॉटेल सुद्धा आणली आहे आणि आणली गेली पार्किंगचे पैसे रमा हॉटेल लागल तेवढे पैसे घेतात तिथं मध्ये गेल्यानंतर मॉल मध्ये ते लोक चाळीस चाळीस रुपयाला नाराज देतात आणि वरून वरून माझी बदनामी मी आहे की हे सार्वजनिक मुख्य कार्यकारी अभियंत्यांनी चौकशीच लावूया मी उलट म्हणते त्यांची चौकशी पहिले लावा त्यांच्या त्यांच्या उपासनाला पहिले दाद द्या मग समजा कोण खरं कोण खोटे कारण त्यातून मलाच नाही भेटणार आहे हे मला माहित आहे कारण मी नियमात आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा